एकजुटीच्या महासभेसाठी मंचावर उपस्थित असणारे देशाचे नेते आपण सर्वांचा खर तर आधारवर आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब प्रदेशाध्यक्ष मान्यय जयंतरावजी पाटील साहेब तर ज्यांची आतापर्यंत क्रिकेटच्या मैदानातली फटकेबाजी मला खूप आवडायची पण आज जे काही सिक्सर होते आणि अनेक आणि जेव्हा बाजूला सारून आभाळ निरभ्र होत तेव्हा काळजाला आहेसं वाटत असं त्यांच्या भाषणातून वाटलं ते रोहित वाट दादा पवार आमदार आमदार सुनेलजी भुसारा आमदार अशोक बापू पवार राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष मेहबूबाई शेख माजी आमदार जयदेवजी गायकवाड साहेब शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुरेश भाऊ भोर विकास बापू युवकांचे जिल्ह्याचे अध्यक्ष स्वप्नील त्यासाठी करावं लागतंय आणि ते तुम्ही करणार याची मला खात्री आहे ते देवदत्तजी निकल साहेब तर कुणीतरी कानात सांगितलं होतं की निवडणुकीच्या आधी सगळी नावं घ्यायचीच असतात असं मला कुणीतरी सांगितलं होतं पण जेव्हा विश्वास, विश्वास हा प्रखर असतो विश्वास हा तगडा असतो त्या व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिरूर आंबेगावची ही स्वाभिमानी जनता सर्वप्रथम आपल्या सर्वांना अभिवादन करतो आणि हे अभिवादन दोन कारणांसाठी करतो कारण दोन हजार एकोणीस साली माझ्यासारख्या कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या माझा ना कुठला कारखाना ना माझ्या दोस्ताची कुठली कंपनी ना माझी परदेशात कंपनी ना माझी शिक्षण संस्था अशा कोणत्याही पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या एका युवकाला आदरणीय पवार साहेबांनी लोकसभेची उमेदवारी दिली आणि त्यावेळी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत जयंत पाटील साहेब या आंबेगाव शिरूरच्या मायबाप जनतेनं भरभरून पंचवीस सव्वीस हजाराच लीड दिलं तेव्हाची परिस्थिती महत्वाची होती की तेव्हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आव्हान देण्यात आलं होतं योगायोग असा आहे की पुन्हा लोकसभेची निवडणूक समोर येते आणि पुन्हा आदरणीय पवार साहेबांना आव्हान दिलं गेलंय आणि त्यामुळे आंबेगाव शिरूरची जनता काय करणार याची पुरेपूर खात्री आहे आणि दोन हजार एकोणीस ला निवडून ने आल्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना मराठी रोहितदा उल्लेख केला बैलगडा शर्यतीस सात वर्ष बैलगडा शरीर बंद होती आणि सात वर्ष बैलगडा शरीर बंद असताना दिगदत्त निगम साहेबांना माणसं माहितीये गाडीत बसून कोण काय बोलत होत हे आपल्याला माहिती आहे अनेकांनी सांगितलं होतं किती बी ताण तरी सुद्धा शर्यत सुरू होत नसती हे खासगीच सांगत होते आणि जेव्हा जेव्हा आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनानं लोकसभेत बोलायला उभं राहत होतो तेव्हा तेव्हा सांगत होतो बैलगाण्यात शर्यत सुरू झाल्याशिवाय राहणार नाही आणि पहिल्या बारी मुर घोडी धरणार म्हणजे धरणार आणि शिव लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं बघितलं सातत्यानं बाबतीमध्ये ही भूमिका मांडत गेलो मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमातून <laughs> निर्णयानं साहेब पुन्हा एकदा भेर झाली आणि हे भीर झाल्यानंतर एक शब्द जो दिला होता की पहिल्या बारीक घोर घोडी धरण्याचा या शब्द देण्याचं महत्वाचं कारण होत ते कारण असं होतं मी सगळ्या दूरचित्रवाणी आणि सगळ्या न्यूज मीडियाचं मनापासून आभार मानेल तर माझ्या मातीतला खेळ माझ्या शेतकऱ्याचा रांगडा खेळ एक खासदार घाटात पहिल्या बारी समोर घोडी धरतो म्हणून तुम्ही जो पोहोचवला तो जेवढ्या जेवढ्या राज्यांमध्ये जेवढ्या जेवढ्या देशांमध्ये तुमचं चित्रीकरण जात तेवढ्या तेवढ्या ठिकाणी माझ्या मातीतला माझा शेतकऱ्याचा रांगडा खेळ पोहोचला एवढं झालं नाही तर अनेक वर्ष आम्ही इथं ऐकत होतो विरोधी पक्षातला खासदार असल्यानंतर आंबेगावच्या किंवा जुन्नरच्या माता भगिनी जेव्हा मा दिवाळीला घरी येतात तेव्हा आवर्जून धन्यवाद देतात इथून माग ट्रॅफिक मध्ये लई वेळ लागायचा पाच वर्षात सहाच्या सहा बायपास पूर्ण झाले आणि आता बरोबर वेळेत पोचता येत साही सायपास नारायणगावचा सा बायपास असेल असेल कळमचा असेल मनसरचा असेल राजगुरुनगरचा असेल असेल घाटाचा आज कुणी किती जरी श्रेय घेतलं तर मी खुलं आव्हान देतो समोरासमोर या चर्चा करा त्याच्या टेंडरच्या तारखांपासून वर्क ऑर्डर पासून ते वर्क कंप्लीशन पर्यंतच्या सगळ्या तारखा समोर दाखवा आणि एवढ्यावर आपण थांबलो नाही विरोधी पक्षातला खासदार असताना सुद्धा नॅशनल हायवेच्या माध्यमातून आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून तब्बल साडे एकोणीस हजार कोटी रुपयाचा निधी हा शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी फक्त नॅशनल हायवेच्या माध्यमातून आणला म्हणजे नाशिक फाट्यापासून चांदोली पर्यंतचा एलिव्हेटेड कॉरिडर तळेगाव चाकण शिक्रापूरचा एलिव्हेटेड कॉरिडॉर तिकडे खराडी बायपास पासून तो शिरूर पर्यंतचा एलिव्हेटेड कॉरिडॉर आणि हे फक्त घोषणा नाही याची निविदा प्रक्रिया सुरू आहे आणि अवघ्या एक दोन दिवसात याच्या याची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन पूर। लवकरच याच्या कामाला सुरुवात होईल आमचा भाग कायम ऐकत होता पुणे नाशिक रेल्वे विषयी होणार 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 रोहित दादा सांगायला आश्चर्य वाटेल फायलिंगच्या ढीकच्या ढीग दाखवणाऱ्या लोकांना पुणे नाशिक रेल्वे कुठून साली दोन हजार साली ज्या पुणे नाशिक रेल्वेचा डीपीआर तयार झाला त्या डीपीआरचं सादरीकरण महाराष्ट्र सरकार समोर कधी झालंच नव्हतं केंद्र सरकार समोरच सोडून द्या तारीख वारानुसार वेळ आली की बरोबर सांगतो आज पुणे नाशिक सेमी हायस्पीड रेल्वेला महाराष्ट्र सरकारची मंजुरी असेल रेल्वे बोर्डाची मंजुरी असेल एक्सपन्शन कमिटीची मंजुरी असेल प्लॅनिंग कमिशनची नीती आयोगाची मंजुरी असेल हे सगळे टप्पे पार होऊन आज केवळ कॅबिनेट साठी पुणे नाशिक रेल्वे येऊ थांबली आणि हे होत असताना आमचे नरकिन बसते त्याला साक्षीदार की केवळ पुणे नाशिक रेल्वे म्हणजे नाशिकून पुण्याला लवकर जायचं नाही तर माझ्या सर्वसामान्य शेतकऱ्याला माझ्या कष्ट करायला काय फायदा होतो यासाठी आपण भांडलो आणि हे भांडत असताना आज मध्ये दोन मंचर मध्ये एक रॅक चाकण मध्ये रॅक आणि वाहुरीला लॉजिस्टिकाने भांडून घेतली एवढच नाही तर ही रेल्वे ब्रॉड गेज वरच झाली पाहिजे जेणेकरून माझ्या शेतकऱ्यांचा शेतमाल हा उत्तर भारतातल्या दक्षिण भारतातल्या रेल्वे नेटवर्कला पोहोचला पाहिजे ही आग्रही भूमिका आपण मांडली माझ्या आदिवासी बांधवांची मगाची प्रवीण बोलत होता या माझ्या सगळ्या आदिवासी बांधवांना ठाऊक आहे की जेव्हा या मतदार संघाचं कोण प्रतिनिधित्व करत होत तेव्हा पंधरा वर्षात हिरण्याच्या प्रश्नाविषयी कोण कधी लोकसभेत बोललेला आठवत आहे का लोकसभेत हिरण्याचा प्रश्न तर मांडलाच पण एवढंच नाही तर माझ्या आदिवासी बांधवांच्या आयुष्यामध्ये एक क्रांती होण्याच्या दृष्टीनं राष्ट्रीय वनौषधी संशोधन प्रकल्प ज्याचा डिप्यार आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून मंजूर करून घेतलाय आणि हा प्रकल्प आता अंतिम मंजुरीसाठी आयुष मंत्रालयाकडे हा प्रस्ताव पाठवतो महिंद्रा आणि मेडिसिटी सारखा प्रकल्प असेल छत्रपती संभाजी महाराजांच्या समाधी स्थळाचा जो विकास म्हणजे तीनशे चौतीस वर्ष झाली माझ्या थाकल्या धनांना जाऊन ती समाधी तीनशे चौतीस वर्ष त्या वरुतुळापूरच्या मातीत होती ज्या तीनशे चौतीस वर्षात कुणालाही त्या समाधीकडे बघावं असं वाटलं नव्हतं आज जेव्हा कोणी करून म्हणतं की आम्हाला अभिनेता नको नेता पाहिजे त्यांनी याच उत्तर द्यावं अरे तीनशे चौतीस वर्ष माझ्या राजाची समाधी दुर्लक्षित होती पंधरा वर्ष तुम्ही लोकप्रतिनिधित्व करत होतात का ठराव उघडलेलं आहे आणि जर तुम्हाला वाटत असेल नेता नको अभिनेता अभिनेता नको नेता पाहिजे अरे अभिमान वाटतो स्वतः अभिनेता असल्याचा उग या पक्षातून त्या पक्षात चाल बसत आणि स्वार्थासाठी इकडून तिकड म्हणजे चित्रपटामध्ये झाडाच्या माग गाणं म्हणत फिरण्याचा अभिनय केलेला नाही जो तुम्हाला वैयक्तिक आयुष्यामध्ये तिकीट मिळवण्यासाठी या गटात जाऊ का त्या गटात जाऊ व्हायची वेळ माझ्यावर आली नाही अभिनय केला तर तो माझ्या थाकल्या धन्यांचा केला छत्रपती संभाजी महाराजांचा केला एकशे सत्तावन्न देशांमध्ये हा इतिहास पोचवला आणि हे सगळं होत असताना खर तर फार जास्त या विषयावर बोलणार नाही कारण या विषयावर लहानपणी थोडेफार क्रिकेट खेळायचं रोहित दादा तुम्ही तर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष तुम्हीच मला तुम्ही, तुम्ही डॉक्टर जो माणूस रनआउट झाला त्याला कशाला बॉलिंग टाकताय म्हणजे <laughs> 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 जेव्हा एखाद्या व्यक्तीला स्वतःहून जर सांगावं लागत असेल की पद दिले पण बोडवण करू नका मला वाटत तिथं काम बोलायला पाहिजे होत तर रनआउट झालेल्या बॉलिंग टाकण्यात काय अर्थ नाही पण महत्वाची गोष्ट ही की येणारी निवडणूक ही फार महत्वाची ही कुठल्या व्यक्तीची निवडणूक नाही ही कुठल्या माणसाची निवडणूक नाही ही कुठल्या पक्षाची निवडणूक नाही ही निवडणूक महाराष्ट्राच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाची मग अशी आमचा राहुल बैरट बोलत होता राहुल बैलगड बोलत असताना या निवडणुकीला सामोरं जात असताना विशेषतः आमच्या भागामध्ये साहेब हा आपला कांद्याचा जो प्रश्न आहे आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली लोकसभेमध्ये जेव्हा आम्ही कांद्याचं आंदोलन केलं आमचं निलंबन करण्यात आलं आणि मगाशी हा जो राहुल बैलगट येऊन इथं बोलत होता हा युवक जो येतो विचार करा हा युवक नगर जिल्ह्यातला युवक आहे आ नगर जिल्ह्यातला पोरगा येतो नगर जिल्ह्यातला पोरगा येऊन सांगतो मला येऊन तुमच्या व्यासपीठावर बोलायचंय कारण आमचं ऐकून घेणार आणि आमचं म्हणणं लोकसभेमध्ये मांडणार कुणीतरी इथं आहे आणि मग प्रश्न हा पडतो की जेव्हा अबकी बार चारस पार म्हटलं जात च्या वर जेव्हा भारतीय जनता पक्ष या महाराष्ट्रातल्या खासदारांची संख्या सांगत कि पंचे वर आम्ही जागा मिळवणार बरोबर जिल्ह्यातल्या एका युवकाला त्याचा कांद्याचा प्रश्न मांडण्यासाठी पुणे जिल्ह्यात यावं लागतं तर तुम्ही तुमच्या डोळ्याने बघता कांद्याचा भाव पाडला कांद्याच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात ताक माती कालवली अठ्ठेचाळीस खासदार निवडून जातात महाराष्ट्रातून अठ्ठेचाळीस या अठ्ठेचाळीस खासदारांपैकी एकोणचाळीस खासदार हे भारतीय जनता पक्ष किंवा मित्र पक्षाचे किती अठ्ठेचाळीस पैकी एकोणचाळीस या एकोणचाळीस खासदारांपैकी माझे सगळे पत्रकार बांधव डी के बसले त्यांचे बिडकर साहेब बसलेले रायचंद शिंदे बसलेले एक माणूस दाखवा एकोणचाळीस खासदारांपैकी भारतीय जनता पक्षाचा किंवा त्यांच्या मित्र पक्षाचा जो माझ्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोलला एक माणूस जो माझ्या काठूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोलला जो माझ्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी बोलला जो महाराष्ट्रातून उद्योग धंदे पळवले जात असताना ज्याने ताट माने नजरेने नजर भेटवून सांगितलं माझ्या महाराष्ट्राच्या युवकाच्या नशिबातून त्याच्या हक्काचा रोजगार तुम्ही काढून देऊ शकत नाही एकोणचाळीस खासदारांपैकी एकही खासदार बोलत नसल आणि आता भाजप म्हणत पंचेचाळीस पाठवायचे तर हा प्रश्न तुमच्या समोर आहे दिल्लीतून गुबो गुबू वाजलं का माना डोलवणारे नंदीबैल पाठवायचे का आपल्या हक्कांसाठी गरजणारे वाघ पाठवायचे हे तुम्ही ठरवायचं या मधल्या काळामध्ये काही लोकांनी भूमिका बदल मला पूर्ण खात्री आहे या बदललेल्या भूमिकांविषयी तुमच्यापैकी बऱ्याच जणांना ऐकायला उत्सुकता असणार आहे टोकन तर डिक्लेअर आहे फक्त लोकसभा निवडणूक ट्रेलर आहे विधानसभा अजून बाकी आहे आणि त्यामुळे काही गोष्टी राखून ठेवलेल्या आहेत पण एक संस्कृती फक्त सांगतो एक गाव होतं गावात मंदिर होतं मंदिरात देव होता त्या देवावर गावातल्या प्रत्येकाची साहेब श्रद्धा होती प्रत्येकाची भक्ती होती कारण प्रत्येकाला असं वाटत होतं जे नंदनवन झालं ते माझ्या देवाच्या कृपेने झालं हे प्रत्येकाला ठाऊक होत पण प्रत्येकाला देवापर्यंत जाता येत नव्हतं म्हणून देवानं एक पुजारी ठेवला देवाने पुजारी ठेवला होता पुजारी येणाऱ्या प्रत्येक भक्ताला सांगायचा सा मी मनोभावे देवाचं जे काही आहे ते सगळं करतोय येणारा भक्त सुद्धा एवढा भाविक होता, होता।, वर्शे वर्शे होता तो प्रत्येक वेळी पुजाऱ्याच्या पायावर डोकं टेकवत होता देव आणि भक्त यांच्या मध्ये पुजारी होता वर्ष मागून वर्ष लोटली गावाच हेच म्हणणं होत की जे काही देवाचे निरोप आहेत तेच पुजारी पुढे पोचवतोय हे सगळं घडत असताना एक दिवस पुजारीच म्हटला मग व्हिडिओ बघितला तुम्ही योगायोग असू शकता एक दिवस पुजारीच म्हटलं कि देवामध्ये आजकाल बहुतेक तशी ताकद राहिली नाही देवामध्ये अशी ताकद राहिली नाही ज्या दिवशी पुजारी म्हटला त्या दिवशी सर्वसामान्य शेतकऱ्यांचा गाव असलेला त्या गावानं ठरवलं देव आपण बदलू शकत नाही आपली परंपरा

की पोटी जन्माला येणं फार महत्वाचं आहे अ पोटी जन्माला येण्यापेक्षा त्या निष्ठेनं वार छाताडावर छेडण्याची निष्ठा असणं जास्त महत्वाचं आहे आणि या निष्ठावंतांची ही मानती आली त्यामुळं पोटी जन्माला येण्यापेक्षा ज्यांनी बोटाला धरून चालवलं त्याच्या सोबत राहणं महत्वाचं कोणीतरी म्हटलं विकासाची बाब फार सविस्तर जात नाही पण भूस जेव्हा काही लोक आवर्जून सांगत होते मी अख्या मतदारसंघाविषयी बोलतोय नाव खासदाराला फोन येतोय का मतदार कार्यक्रमाला तेव्हा खासदार नेमके काय करत होते तामसे जेश्ट सांगत होते शिवस्वराज्य यात्रा काढत एकोणसत्तर मतदारसंघांमध्ये फिरत होतो विधानसभेचा प्रचार करताना त्र्याहत्तर विधानसभा मतदारसंघांमध्ये फिरत होतो आणि जेवढा हा महाराष्ट्र फिरत होतो तेव्हा एक चित्र बघत होतो की या सगळ्या वादळामध्ये आपापल्या मतदारसंघामध्ये पिचकून काही जण बसले होते आणि महाराष्ट्राचा सह्याद्री पावसाद भिजत होता आणि त्या सह्याद्रीनं परिस्थिती बदलवली त्या सह्याद्रीनं सत्ता आणली आणि जे बिचकून मतदारसंघात बसले होते बसले। ते डुनकर उडी मारून सत्तेच्या रुटकुरीत खुर्चीत बसले आणि जेव्हा ही आपण परिस्थिती पाहतो तेव्हा आज खरोखर दिल्लीतली महाराष्ट्राची ओळख काय असेल तर आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब आणि आज दिल्ली पतीला दिल्लीच्या सरकारला महाराष्ट्राचा स्वाभिमान हा त्याच्या गुडघ्यावर यावा असं वाटतंय महाराष्ट्राचा स्वाभिमान गुडघ्यावर येणं म्हणजे काय तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी शरण जाणं पण पुन्हा ही या मातीची संस्कृती आहे विचार करा व्यापारी आला दारात जर व्यापारी आला आणि आपल्या आप बापाला म्हटला का तुझ्या घरातली बाकी माणसं सगळे माझ्याकडे आले आता तुझ्या डोळीचा फेटा माझ्या पायावर ठेवा तर बापाच्या डोळीचा फेटा व्यापारीच्या पायावर ठेवून ठेवाल का हा प्रश्न घेऊन तुम्हाला या पुढच्या काळात जायचा आज सकाळी मी प्रवीण आणि आमच्या सगळ्या सहकार्यांशी बोलत होतो आणि आज सकाळी स्वर्गीय वल्लभशेठ बिरखे यांच्या दशक्रिया विधीला होतो सर आणि त्या दशक्रियेच्या कार्यक्रमामध्ये मी एक वाक्य ऐकलं आमच्या पत्रकार बांधवांनी फार आवर्जून ते ऐकलं असं एक ज्येष्ठ नेते म्हणाले की इतिहास ऐकायला सांगायला फार बरा वाटतो पण इतिहास हा घडवावा लागतो फार नम्रपणे सांगतो हो इतिहास सांगायला ऐकायला बरा वाटतो पण इतिहास हा घडवावा लागतो पण त्याच वेळी जो समाज इतिहास विसरतो त्याला भविष्य असत नाही आणि या मातीचा इतिहास जे सांगतो ते म्हणजे शरण जाणाऱ्यांचा इतिहास लिहिला जात नाही तर लढणाऱ्यांचा इतिहास आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेऊन चालणार नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांनी दिल्ली समोर गोंढे टेकले नाही

पण आता लोकसभेच्या निवडणुकांना अवघा काही अवधी केवळ का कधी आचारसंहिता जाहीर होईल आचारसंहिता लागू होईल लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार सुरू होईल मतदानाचा दिवस उजाडेल पण एक गोष्ट लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही मतदान केंद्रावर पोहोचला असाल तेव्हा समोरच्या बाजूला अनेक यंत्रणा असतील अनेक साधनं असतील आणि या सगळ्या साधनांतून जेव्हा तुम्ही मतदान केंद्रावर पोहोचला असाल तेव्हा त्या बूथ वरून आतमध्ये जाऊन बटन दाबून यायला ना पाच मिनिटं लागतात फक्त बरोबर किती वेळ लागतोय पाच मिनिट बटन दाबायला तर पाच सेकंद लागतात किती वेळ लागतोय पाच सेकंद बूथ मध्ये जायला पाच मिनिटं बटन दाबायला पाच सेकंद तर पाच सेकंद आणि पाच, पाच मिनिटामध्ये पाच वर्ष आपला देश हाती आपण सोपवणार आहोत ही गोष्ट लक्षात ठेवा या कोणाला मतदान करा निवडणुकीची सभा नाही मी बोलणार नाही तर या पाच वर्षांमध्ये त्या प्रत्येक गोष्टीचा हिशोब करण्याची तुम्हाला त्या पाच मिनिटात संधी आहे म्हणजे मगाशी हा तरुण शेतकरी अरुण कोठडी आला होता तुमच्या समोर लढून गेला रडला ना ते अश्रू फक्त त्याचे नव्हते माझ्या प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्याची आसव होती माझ्या प्रत्येक सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याची होती जर शेतकऱ्याचं तर त्या त्या मिनिटात मिनिटात या जाप विचारायला विसरू नका महाराष्ट्राच्या स्वाभिमानावर किती वार झाले त्याचा जाप घ्यायला विसरू नका त्या पाच मिनिटामध्ये अहो तुम्ही राम मंदिर बांधलं अभिमान आहे आनंद आहे पण राम मंदिर बांधलं पण आमच्या महाराष्ट्राच्या ज्या छत्रपती शिवाजी महाराजांमुळे मंदिरातले देव अंगणातली तुळस गोठ्यातली गाय आणि घरातली माय सुरक्षित राहिली त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारक कधी बांधणार या प्रश्नाचं उत्तर द्यायला विसरू नका आणि जर हे तुम्ही योग्य पद्धतीनं घेतलं तर एवढं सांगतो छाताडावर होणाऱ्या वारांचं दुःख कधीच छाताडावर होणाऱ्या वारांचं दुःख कधीच नसतं कारण समोर शत्रू असतो आणि पाठीवर होणाऱ्या वारांच असत कारण पाठीवरचा वार हा शत्रू कडून नाही आपल्या माणसाकडून होतो आम्ही छप्पन इंचाची छाती ऐकतो पण छप्पन्न इंचाच्या छातीपेक्षा आता तुम्हाला छप्पन इंचाची पाठ बनवून आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहायचंय कारण हा महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीला दाखवून देण्याची ती वेळ आहे ती तुम्ही दाखवून द्या अशी अपेक्षा व्यक्त करतो पुन्हा एकदा कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजच घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी गर पाहायला मिळतात मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या वेगवेगळ्या वेग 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 भावाने खरेदी केले जातात मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी मिळणार आहेत नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर तर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आलाय तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा तांदळाच्या एकूण शंभर पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध एक किलो पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत तर अगदी अर्धा किलो, किलो पासून ते तीस किलो पर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत अर्यंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव आमचा पत्ता कोल्हेमळा रोड शुभम सृष्टी सोसायटी समोर नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगाव मध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही शंभर पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव अरिहंत सुपर मार्केट कोलेमळा रोड नारायणगाव आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका